चाल मग पटपट जाऊ, मस्त पूजापाठ करू, आरत्या करू, शिरून देऊ आणि मग मला घरी बी येवायचं आहे पटकन, गणपती घेवायला जायचं आहे मध्ये.
येऊ दे ना आता सगळे इले, सगळे येईन तेव्हाच जाऊ ना, आपण तिघीच थोडी ना जाऊ. आता मी आली बाबा, शांताबाई आली, शांताबाई तुला बोलावाले आली होती, बाकीच्या येवाचे असता होते जमा जराशे सगळे इले जाऊ.
हो येऊ दे ना, येऊ दे, सारे येऊ दे, काही येते तर लवकर लवकर या म्हणा बापा. मग मला गणपती बसवा लागते अजून, गणपती आणाले जाऊ बसवाले टाइमच लागत ना मग.
तयारी तर झाली असेल ना मंडपची, हे ते बाकी घरची, फक्त गणपती आणणं बसवणंच आहे ना?
हो तयारी तर झाली म्हणा, सगळी तयारी झाली, घरी मी सगळी तयारी केली, फक्त आता गणपती आणायला जायचं आहे आणि पूजापाठचं सामान येते काही फळं फुळं घेवायला टाइम लागते ना, आज गर्दी राहीन आता, पहिला दिवस आहे तर. शांतानं बसवला का नाही बसवला गड्या गणपती काय माहित बापा, विचारू का फोन करून? बसवला असन तिनं बी. हो आता 10-15 दिवस झाले ना, चालते ना, चांगलं घर साफसूफ करून मस्त गंगाजल शिंपडून घेऊ आणि बस हॉलमध्येच तर बसवते ती, काय माहित बसवला का नाही बसवला, पाहतो फोन करून. हॅलो.
अमाय फोन आला काय शांताबाईले?
हो बोल नाही बोल, काही नाही, हे गौरू शिरवाले चालली आता, काल हरतालिकाची पूजा केली, मस्त धुवून घेऊन आणली, पूजा आम्ही तिथंच केली, आता शिरवाले चाललो आज आता बाया मिळून सगळ्या जणी.
तिच्या आईचा फोन होय हो.
हो हो विचारत असन गणपती बसवला का नाही बसवला. हा गौर हरतालिका पूजा केली का तुला? आणि गणपती गणपती मग आता हे गौर शिरून आल्यावर गणपती आणायला जाशील काय, नोंदवली काय पहिलेच? गणपती तर माझी इच्छा नाही ह्या वर्षी आई, आता डिलिव्हरीला 10-15 दिवस झाले, म्हटलं काय ले आणू आता, राहू दे म्हणलं, ह्या वर्षी राहू देतो आता, म्हणून मी ह्या वर्षी राहू देऊन राहिली, आता ह्या वर्षी नाही आणत म्हणतो आता. अमाय खंड पडन ना हो मग, हा खंड नाही पडू देवा लागत, एक वेळा बसवलं ना तर 5 वर्ष बसूनच घ्या लागते. तू काय कबुलली होती, 5 वर्ष बसवून अशी कबुलली होती ना, मग खंड कायले पडू देत, आणून घे. आणून घेऊ जमन काय? हो जमते, काय होते, चांगलं गंगाजल शिपडून घे मस्त पुऱ्या घरामध्ये, पहिले घर साफसूफ करून घे, साफसूफ तर केलंच असेल तू, हा आणि गंगाजल शिपडून घे पुऱ्या घरामध्ये मस्त फुलानं, आणि मस्त आणून घे गणपती आणि बसून दे, बाहेरच बसवता ना, एवढी चांगली खुशी आली त्या घरी, त्या घरी नातू झाला, गणपती बाप्पा साक्षात त्या घरी आले आणि तू गणपती बाप्पा बसवत नाही म्हणतो. बसो बसो काही नाही होत, काय होते त्याले, बसो मस्त बसो गणपती. हो आणि नाही जास्त तर लहानसा लहानसा घेऊन येजो मस्त आणि बसून टाक. बसूच काय मग आई, मग काय अशी करू का मग लहानसा घेऊन येऊ काय? हो घेऊन ये, लहानसा गणपती घेऊन ये मस्त आणि बस बसून दे, 10 दिवस पूजा आरती कर आणि विसर्जन करून दे, काही नाही होत. हा बाहेरच हॉलमंदीत बसवतो ना तू? हो मी हॉलमंदीत बसवत असतो. बसू बसू मग आण ह्याही वर्षी आण मग गणपती, काऊन नाही आणत तू? तेच म्हणले मी शांता काय आणते का नाही आणत गड्या गणपती, म्हणले ह्या वर्षी करून पहा म्हणलं फोन, तर तू नाहीच म्हणून राहिली. आता हे वर्ष ना पुढच्या वर्षी 2च तर वर्ष राहिले ना तू, हे 3 वर्ष झाले, हे चौथं होय ना तू? हो हे चौथं वर्ष होय माय. आणून घे मग, आणून घे गणपती, काही नाही होत, आणून घे. बरं ठीक आहे मग तशी करतो.
अरे पद्या, काहून रे एवढा इच येत होता? खाली बसणं, खाली उभा राह ना बाबू, खाली ये ना. अबे पद्या, तिथं कायले बसला बे तू? खाली उतर ना. हा, तिथं कायले जाऊन बसलं पण हे पोरगं पण? पडशील ना लेका, पडशील ना, फुटन डोकसं. उतर खाली पद्या, सगळे बोलून राहिले तरी चुपचाप आहे, काही बोलतही नाही, काही नाही. खाली उतर.
मले बी गणपती घेवाले येऊ द्या. गोल्या दादा, विजय दादा, मले बी गणपती घेवाले येऊ द्या तुमच्या संग, तरी मी उतरतो, नाही तर मी इथंच बसला राहीन मी.
अबे तर एवढे जण कायले पाहिजे बे गणपती आणाले? आम्ही हाव ना मोठे मोठे, तू कायले? तू घरी राह ना, घरी राह, इथं मंडपाजवळ राह, मंडपाची राखण कर. आम्ही हाव ना मोठे मोठे, चाललो ना आम्ही. तू कायले त्याच्यामध्ये छटाक भरायचा? पद्या, उतर खाली, नाही तर आणतो ना दोराचा सटका, दोर आणतो, तू एक सटका देतो ना दोराचा, खाली सुटून घरीच जाशील डायरेक्ट.
बाबा, मी नाही उतरणार. तुम्ही दोराचे 10 सटके द्या मले, मी नाही उतरणार. पहिले यायले म्हणा, सरपंच काकाजी यायले म्हणा, मले बी न्या म्हणा गणपती आणाले. मी बी जाईन गणपती आणाले, मले जायचं आहे गणपती आणाले. आपल्या गावचा गणपती येते ना, मी नाही जाणार? मी घरी जाऊ का बायकावानी? मी बी जातो गणपती आणाले. मले न्या गणपती आणाले, तेव्हा मी उतरतो, नाही तर मी इथं दिवसभर मी बसला राहीन, मी रात्री बी उतरणार नाही मी.
उतर उतर उतर, घेऊन जातीन तुले, घेऊन जातीन गणपती आणायला. जातो तू, जातो, उतर उतर उतर. पडला गिडला तिथं ढोबरं निसटले का डायरेक्ट खाली पडशील. उतर, चालला जाय.
ये हुई ना बात. गणपती बाप्पा.
अबे अबे, तिथं उभा होतो का अबे? पोट मागून उतर खाली, उतर खाली उतर.
उतरतो उतरतो काकाजी, उतरतो. गणपती बाप्पा मोरया म्हणा ना.
मोरया. बरं ठीक आहे, ट्रॅक्टरमध्ये तेल पाणी पेट्रोल सगळं ठीक आहे ना आपल्या? तर जा बरं आता तुम्ही चार पाच जण जा आणि घेऊन या गणपती. इथं गणपतीची तर तयारी सगळी झाली, जा, मंडप गिंडप झालाय, जा घेऊन या मस्त वाजत गाजत. बरं सरपंच काकाजी, आम्ही घेऊन येतो गणपती. आणि इथं बायाले पोरी बारीले थोडंसं रांगोळ्या गिंगोळ्या काढायला लावा जराशा. बाया पोरी बारी तर दिसूनच नाही राहिल्या. तिकडे गेल्या त्या बाया, बाया गेल्या, गौर शिरवाले गेल्या बाया बाया, म्हणून नाही दिसून राहिल्या. शामराव, तू पोरगी असेल ना घरी, ते गेली का गौर शिरवाले? आहे ना, आहे, माझी पोरगी आहे घरी, तिची आई गेली गौर शिरवाले. अरे पद्या, दे मग तुझ्या ताईले आवाज, त्या बहिणीला आवाज दे, रांगोळी काढ म्हणा इथं म्हणा. आणि मग बाकी बारीक पोट्टे पट्टे येते.
तुम्ही जाता नको मग गोल्या दादा, विजय दादा, तुम्ही गणपती आणायला जातो नका, मी माता आयडीला बोलावून आणतो रांगोळी काढायला.
नाही जात, नाही जात कोणी, तुला घेऊन जातील. जा बोला पहिले, रांगोळी काढ म्हणा इथं मस्त गणपतीपाशी आपल्या.
ठीक आहे, मी बोलावून आणतो माता आयडीला.
आरती म्हणा लागन ना हो शिरवाच्या पहिले? हा हो शांता? हो, पहिले गणपतीची आरती म्हणा लागन आणि मग हरतालिकेची काल म्हणली होती ते. पहिले गणपतीची म्हणतो मग आता. हो, कर सुरू. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. किती घाई घाई करता हो तुम्ही, धडाची पूजा करा नाही काय नाही.
बापा कमला, एवढा टाइम लागते का पूजा करायला? आम्ही केली नाही तर काय, तर आम्ही पूजा घरीच पूजा केली. काल इथं केली, आज घरी केली. काय किती वेळा पूजा पूजा करतो. आणि गावात तिथं तर भल्ली म्हणत होती, चला चला लवकर चला, हो लवकर चला, मला यावं लागते लवकर, मग मला गणपती आणायला जावं लागते. आणि आता मस्त बसली आरामानं पूजा करत.
हो ना, घरी नाही केली का हो तू पूजा? आम्ही घरीच केली पूजा. म्या कायले पूजा केली घरी? मला वाटलं का आता टाइम आहे बापा शिरवाले आपल्याले. हा, मी गणपती आणाले गणपतीची तयारी केली आणि पूजा राहिली होती. मग मी इथंच पूजा केली. मग आता वेळेवर मग शांताबाई तू आली, चाल चाल म्हणली, मी घेतली गौर उचलली ना आली, पूजेचं सामान भरून आणली, इथं इथंच केली पूजा. म्हटलं शिरवाले जाऊ तवा करू म्हटलं पूजा करा म्हणलं तवा पूजा राहिलं माया. तुम्ही घरीच केली काय? तर हरतालिकाचा गौर, हरतालिकेची पूजा गणपती आणायच्या पहिलेच तर शिरवा लागते वा. हा, पहिले गणपती आणत होती ना, मग मग हरतालिका पूजा शिरवत होती का तू? हा, मला तसंच वाटलं बा इंदिरा, बाबा आरामानं जाऊ बा शिरवाले. आता तुमच्या कोणाच्याच घरी गणपती नाही म्हणता, माझ घरी आहे गणपती, मला वाटलं तुम्हाला आराम आहे, मग मी एकटीच कुठे जाऊ शिरवाले म्हटलं, म्हणून मी बी ठेवली घरी. गणपती आणायची तयारी करून राहिली. गणपती घरी नाही म्हणून काय झालं, गावात नाही काय? हा, गाव आपलं घर नाही वा काय? हा, गावात नाही का गणपती? आता गेले ना पोरं गणपती आणाले, तोपर्यंत आपण बी जातो गौर शिरवून. हा, गणपती बसवाच्या कामी पडतो, कोणी आरती गिरती म्हणायच्या कामी पडतो. हा हो हो, ते आहे म्हणा, गावातला काय ना घरचा काय, बरोबर आहे. मग घरी आहे वा गणपती, आणतो मी, नाही म्हणत होती पण आणतो मी गणपती. आता आता इकून जातो घरी आणि गोल्याचे बाबा आले असन तर त्याला घेऊन जातो आणि घेऊन येतो गणपती बसवतो. हा माय, तू तर नाही म्हणत होती हो शांता, आता आता का दर्शन दिलं का गणपती बाप्पानं तुले रातच्या ना? मला आण <laughs> मला नाही आणशील तर काय असं दर्शन धमकी दिली काय सपनामध्ये गणपती बाप्पानं तुले? हा नाही व, गणपती बाप्पानं नाही धमकी दिली, गणपती बाप्पा जबरदस्ती थोडी करतेत, तुमच्या इच्छेनं आणा असं आहे. माझ्या आईचा फोन आला होता, माझी आई म्हणे अजून आपले मित्रमंडळी बी म्हणे युट्यूबचे सबस्क्रायबर बसवा लागते, खंडन नाही पाडायला लागत म्हणे, तर म्हणून म्हटलं चला बसून घेतो. माझ्या आईचा बी फोन आला, माझी आई बी म्हणे बसो म्हणे, काही नाही होत म्हणे, 10-15 दिवस झाले म्हणे. कधी आला होता हो शांत आईचा फोन? आता गौर घेऊन निघाली आणि आम्ही उभं होतो तिथं, ये इथं होती कमला होती, मुन्नी होती, आम्ही तिघ्या जणी उभं होतो तेव्हा आलता फोन. बोले सांगे मग बसो म्हणे, म्हणलं म्हणून बसून राहिली मी आता. हो बसो बसो, काय होते? हा चांगला शुभ नवीन जीव आला घरामध्ये आणि तू गणपती नाही आणत, आणत काही नाही होत. मग आपल्या गावात दोन घरी झाले गणपती मग. हो, दोन घरी गणपती, एक गावातला गणपती.
तायडे, चाल गणपती जवळ रांगोळी काढाले, आम्ही गणपती आणायला जातो.
आम्ही म्हणजे कोण कोण रे? तू बी जातो काय?
हो तायडे, मी बी जातो. विजय दादा, गोल्या दादा, रमेश दादा, अजय दादा आणि मी, आम्ही सगळे जातो. चार पाच जण जातो आम्ही. तो आम्ही गणपती आणतो, तू तू रांगोळी काढ म्हणते, असे म्हणते सगळे म्हणते.
अजून कोण कोण आहे रे तिथं मग? बाकी मी एकटीच रांगोळी काढू का मग तिथं? बाबा इथं आहे ना तिकडे मग, तिथंच तर आहे ना बाबा बी. हा, बाबा काय म्हणून मला मग?
बाबा काही नाही म्हणत, बाबाच तर म्हणे जाय म्हणे, बोलवून आण म्हणे ताईले म्हणे. बाबा बी म्हणे ना, काही नाही म्हणत बाबा. आणि तिथं सरपंच काका आहे, रामलाल काका आहे, आपले बाबा आहे.
आई बी तर नाही रे घरी मग. मग मी तिथे एकटीच रांगोळी काढू काय?
ते पिंकी, मनू, गुड्डी आहे ना, त्याच्या संग बसून काढून घे, काय होते. आणि मग घरी येऊन जातो पटकन.
मग अजून कोणी? फक्त रामलाल काका, सरपंच काका आणि आपले बाबाच आहे का? अजून कोणीच नाही ना मग तिथं?
नाही ना तायडे, अजून कोणीच नाही आहे तिथं, तिघच जण आहे. चाल तू काढून घे रांगोळी पटकन, चल पटकन, ते चालले जाते, मला नेणार नाही मग. चल लवकर.
ठीक आहे, चल मग येतो मी रांगोळी घेऊन, काढतो मी रांगोळी हं?
हो, काढ तायडे लवकर.
अरे पिंकी, आई कुठं आहे? आई घरी नाही आहे, कुठं गेली?
मामा, आई तर नदीवर गेली, गौर शिरवाले, हरतालिकाचं गौर शिरवाले. काऊन तुम्ही लवकरच काऊन आले बा मामा आज?
अरे बाई, आज पिंकी गणेश चतुर्थीच्या आहे ना, लवकरच सुट्टी झाली आज, बंद करून गेलो, येऊन गेलो घरी. आता भूक लागली, आता मग बाईले पाहतो तर बाई घरी नाही. हा, पोळी नाही आहे दौडीमध्ये. म्हणलं काय जेऊ म्हणून.
मामा, आई आल्यावरच तुम्हाला बनवून देईन मग. बसा मग तुम्ही घरामध्ये.
अरे पिंकी, तू कुठं चालली?
मी मामा, आपल्या गावात बी गणपती बसते ना, मंडप टाकला ना, तिथं चालली मी.
अरे हो हो, दिसला होता मला मंडप. असं बाबा बाबा तिकडे आहे का मग तू या?
नाही मामा, बाबा तर कामाला गेले.
असं, मग आता तू याई कधी येते कधी नाही. चल मी बी येतो तिकडे, पाहतो कसा कसा मंडप टाकला तो. हा.
चला मामा, तुम्ही बी चला, पाहू आपण.
घरी बसून काय करू? बाई आता आताच येते का कधी येते? फिरफार होऊनच येतो गावातून.
जमली गुड्डे, म्हणू जमली रांगोळी? हा ताई, मस्त जमली रांगोळी, मस्त काढली तू ना. ताई, काढली बी तुला रांगोळी? वाव, मस्त रांगोळी काढली. आमच्या पूनम मॅडम पेक्षा बी चांगली रांगोळी काढली ताई तू ना. नाही मामा? मागं होय ना पिंकी, मी तशी काय? या ना मामा. कोणाला बोलावतो हो, पिंकी? माये मामा बी आले ताई मंडप पावाले. माई आई घरी नाही तर ते म्हणे मी घरी बसून काय करू, मी बी येतो म्हणे, तर ते बी आले मा संग. या मामा, ये पा, कल्याणी ताईनं किती मस्त रांगोळी काढली. या काय नाही आलं बापा आता. म्हणू, पिंकी, गुड्डे, मी चालली हं, पाहिजे रांगोळी मिटो जा नको, मी चालली घरी हं. अजून काढ ना कल्याणी ताई, अजून काढ ना, दोन तीन रांगोळ्या काढ ना, एवढीशीच काय?
छान काढली रांगोळी, मस्त झक्कास.
कल्याणी, कल्याणी कुठं गेली कडे? घरीच तर होती. हा, घरीच राहतो आई म्हणे. चाल म्हणो तिले नदीवर गौर शिरवाले चाल म्हणो, तर नाही, मी घरीच राहतो आई म्हणे. आणि कुठं गेली कल्याणी?
आली का तू गौर शिरून? कर मग आता स्वयंपाक पाणी. आता तो उपास सोडशील ना आता तू? हं?
केला असं ना कल्याणीनं स्वयंपाक? केला नाही का तिनं स्वयंपाक? घरी तर होती ते, कुठं गेली? घरी दिसूनही नाही राहिली. हा, म्या म्हटलं तिला चाल म्हटलं नदीवर गौर शिरवाले. नाही आहे म्हणे, मी नाही येत, मी घरीच राहतो. म्हटलं स्वयंपाक करून ठेव म्हटलं मग, तर दिसून नाही राहिली. घरी कुठं आहे ते? कल्याणी कुठं आहे? तुम्ही कुठून आले आता? हं? तुम्ही वावरात गेलते का कुठं गेलते?
मी तिकडे गणपती मंडपाच्या जवळ होतो. तिथं रामलाल भाऊ बी होते, सरपंच भाऊ बी होते, मी तिथंच होतो आणि कल्याणी बी तिथंच आहे. रांगोळी काढाले, रांगोळी काढून राहिली ते. आणि पोरं गेले गणपती आणाले, कल्याणी रांगोळी काढून राहिली. काय एवढी घाबरतो?
कोणी आहे तिथं मंडपाजवळ का एकटीच काढून राहिली का ते रांगोळी? आणि तुम्ही इकडे येऊन गेले का? तुम्ही थांबते ना तिथं रांगोळी काढेपर्यंत तिले? हा.
एकटीच नाही आहे, बारीक पोरी आहे तिथं, बारीक पोरी आहे, काढून राहिले रांगोळ्या. काय होते गावातल्या गावात? काय भेव आहे का तुले?
भेव नाही, पण तर एकटीच तिथं काय? थांबा, मी जाऊन पाहतो, येतो मी बात. हो, आपलंच गाव आहे, पण तरी बी गावामध्ये नवाडे नवाडे लोक येत राहते, लक्ष ठेवा लागते पोरीवर. येऊन गेले तुम्ही, तिला घेऊन येते ना, रांगोळी काढून झाली असते, घेऊन येते तिले. येऊन गेले एकटे घरी.
काय गावातल्या गावात काय लक्ष ठेवशील? तिकडे हॉस्टेलवर राहते तेव्हा तेव्हा नाही लक्ष ठेवत काय मग? हा.
हो, तर मा पोरीवर एवढं लक्ष ठेवायची गरज नाही, हॉस्टेलवर ते बरोबर राहते ते. हो, आणि पद्या पद्या कुठे आहे?
पद्या तो इथं गेला ना, गणपती आणायला गेला तोही पोराई संग.
हो काय, बसा जराशे बात, येतो मी. ते रांगोळी झाली का तिची काढून तर पाहतो, बात येतो आणि करतो, बात करतो मी, बेसन पोळी करून घेतो फटकन.
जाय बा, जाय पाय. इले काय वाटते न काय माहित. आता रांगोळी काढून राहिली तिथं, आता पाहून येते. काय पाहून येते? कोर्स केला वाटते तुम्ही रांगोळी काढायचा. बोलत नाही अजून काही, बोलून देईन तर फालतू झगडा. बरं बेटा पिंकी, चाललो मी घरी. हा.
थांबा ना मामा, आता येतीलच गणपती घेऊन, तर आरती गिरती करून जा जा.
नाही बेटा पिंकी, चाललो मी घरी.
हो, जा लवकर. फालतूचा कोर्स केला का नसतं केला का नसतं केला का विचारून राहिला.
कल्याणी, चल घरी. झाली का रांगोळी काढून?
हो आई, झाली. आता येतच होती मी घरी आता. पण हे मिटून टाकते मग अजून रांगोळी. आता म्हणलं गणपती येऊ दे तर मग येतो म्हणलं. तर आता या पोरीले म्हणलं तुम्ही थांबा म्हटलं, तर या पोरी म्हणते थांब ताई म्हणते, तू अजून काढ म्हणते, दोन रांगोळ्या लय मोठ्या काढ म्हणते, अजून काढून घेतो ना.
तो काही म्हणे काय बोलला का काय? हे बा, लपू नको तू, जे आहे ते खरं खरं सांग मले. हा, उद्या चालून असं नाही झालं पाहिजे का असं बोललं, असं झालं, तसं झालं. हा, जे आहे ते क्लिअर सांगत जाय. कल्याणी, काही म्हणे काय?
नाही नाही, काहीच नाही म्हणे, उभाच होता, काही नाही म्हणे. मी चुपचाप खाली म्हणते टाकून उभी आहो, बसली आहो ना, काही नाही म्हणे तो.
ठीक आहे, काढून घे रांगोळ्या आणि ये मग घरी. हा, मी स्वयंपाक करतो. स्वयंपाकही नाही केली तू.
इकडेच तर आली आई, पदे आला बोला आले, ताई चाल ताई चाल, रांगोळी काढाले रांगोळ्या काढाले, तर येऊन गेली, करतच होती मी स्वयंपाक, येऊन गेली इकडे रांगोळी काढाले.
बरं, काढून घे, काढून घे, रांगोळ्या काढून घे, ये मग घरी बातच. हा, बोलू गेलू नको कोणाच संग, अजून गिजून आला तर. हं? खाली मुलगी टाकून आपलं चुपचाप राहा. काही बोलला तर ऐकायचं नाही माझ्यावर, सांगायचं सीधं.
हाव नाही, मी सांगतोच ना.
आजी आली तू? मला नाही नेली होती? नाही बेटा, तुला नाही नेली, पाणी लय आहे तिथं. हो, पाणी मग वाहून घेऊन जाते आपल्याला, म्हणून तुला नाही नेली. हा, आले मी. हा. आजी, बाबू लय लढत होता. असं लय लढत होता? हा, लय लढत होता. हो गौरी, लढत होता काय? हो आई, काय माहित काऊन लढत. झोपला होता, झोपून उठला आणि बस डायरेक्ट लढायलाच लागला. लय लढला, 15 मिनिट लढला. पोट दुखे का काय दुखे काय माहित. आता आता झोपला का मग? हो, लढला लढला ना, आता झोपला. बरं, लढतच असते कधी कधी, पोट गीत दुःख झोमत गिमत असून. बरं, गोल्या कुठं गेला? आणि ते बाबा आलेच नाही का अजून वावरातून? हे तर गणपती आणायला गेले ना, आणि बाबा तर आलेच नाही अजून घरी. असं काय, येतीन, बैल गेलं चारत असतील. आले आई, बाबा आले. एवढ्या वेळपर्यंत वावरात काय करत होते हो तुम्ही? बैलच बांधायला गेलते ना तुम्ही?
चारलो मी पहिलो धुऱ्या धुऱ्यानं. बांधूनच होते काय? चारा तर लागणच ना. बांधले का झाले काय? आपण खातो तो आपण पोटभर खातो, त्याला उपाशी ठेवू काय? बांधल्यानं किती चरतीन?
हो, मध्ये वाटलं चारत असाल तुम्ही बैल.
झालं का तुझे गौर गिवर शिवून शिरून? आता वाढ, आता जेवून घेऊ. तू उपास सोडशील ना आज आता?
हो, मी उपास सोडन. आणि मी का म्हणतो, चला पटकन आपण मार्केटात जाऊ, गणपती घेऊन येऊ. आ पूजेचं सामान, गणपती बसू गणपती घरी आपल्यावाल्या.
अरे, आता थोडा वेळ पहिले नाही म्हणत होती तू, कालपासून नाही नाही म्हणत होती, आता एकाएकी काय झालं तुले? चल गणपती आणू. गणपती बाप्पा दिसले का स्वप्नात? हा, तिथं तिथं दिसले का? मग तिथं आपल्या नदीत दिसले का गणपती बाप्पा तुले? येतो येतो म्हणे काय?
तसं काहीच नाही झालं, चालते, बसत आहे ते गणपती. खंडन नाही पडलं पाहिजे. हे चौथं वर्ष होय, पुढचं वर्ष. आणि मग खंडन पडलं एखादं वर्ष तर काही फरक नाही पडत, पण हे वर्ष खंडन नाही पडलं पाहिजे. चालते, बसवत आहे ते. तर चला बरं पटकन. आता मंडपचं सामान सगळं तर आपल्या घरीच आहे, काही आणा नाही लागत. फक्त गणपती आणि पूजेचं सामान आणा लागेल आपल्याला. चला पटकन जाऊन घेऊन येऊ.
आता पहिलेच सांगती तर, पहिलेच सांगती तर मी कायले बैल चालत बसलो असतो? लवकर आलो असतो घरी, लवकर आणलो असतो.
आताही काही बिघडलं नाही ना, टाइम झाला नाही ना अजून. गावातले पोरं तर येवायचेच आहे, गावातला गणपती येवायचाच आहे, तर आपण जाऊ पटकन. गावातला गणपती येते आपले. हे कमला ते बसवते ह्या वर्षी गणपती, ते तर जावाचीच आहे, आमच्या संगच तर होती ती आलती. आता ते बी जातील दोघ जण, आपणही चला.
चाल बा, चाल मग. आता तू इच्छा झाली बसवाची तर चाल मग.
आई, मग मी मंडप बनवून ठेवू का? तू मंडप बनवतो का? नाही, राहू दे, तू नको बनवू, मीच बनवून तिकून येऊन. मी पहिले गणपती घेऊन येतो आम्ही आणि मग मंडप बनवतो.
नाही तर शांते, मी जातो ना, घेऊन येतो गणपती. तू घरी तयारी करून ठेव. काय काय पूजेचं सामान लागते तुम्हाला लिस्ट लिहून दे, सगळं घेऊन येतो मी. हा, मग घरी गणपती आणून ठेवून देऊन मग पूजा मग करशील का तयारी मंडप गिंडप? त्याच्यापेक्षा एका याच्यात दोन कामं होऊन जाते. तू घरची तयारी करून ठेव, मंडप गिंडप बांधून घे, मी गणपती घेऊन येतो. हं?
हो गड्या, तसंही होते. जा मग, जा मग, घेऊन या एक गणपती मस्त चांगलेवाले घेऊन या, पूजेचं सामान घेऊन या. मी लिहून देतो तुम्हाला चिठ्ठी, त्यानुसार घेऊन या. मी मंडप गिंडप बांधून घेतो, मग पूजा करायला बी बरं होईल. बरोबर आहे. जा तुम्ही, आले का मी दरवाजात मस्त गणपतीची पूजा गिजा करन आणि मग घरात घेऊ मस्त. जा मग घेऊन या.
नाही नाही बेटा, तू नाही.
गणपती बाप्पा आराध्या, आपण नाही जाऊ, आपण मंडप करू गणपती बाप्पासाठी. हा, आबाजीले जाऊ दे, आबाजी आणते, तू नाही जाऊ. आपण मंडप बनवू, तयारी करू, मग आरती करू. हं? जाओ तुम्ही, जा घेऊन या.
बरं, चाललो मग.
गणपती बाप्पा
मोरया.
अमाय, आले वाटते गावातले गणपती, आरती सुरू आहे. मी घरात मंडपच करून राहिली गड्या. चल बापा, गावातली आरती करून येतो पहिले आणि मग घरातलं करतो. फटकन तर होते आरती. हे काय आताच येतेत काय? 2 घंटे तर लागतेच यायले, नक्कीच 2 घंटे लागते. पटकन आरती करून येतो आणि मग घरचं पाहतो अजून. चला आरतीले चला, या या पटपट गणपतीची आरती करू आपण. चला, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया! अमाय, शांता, <laughs> तू तर गणपती आणायला जात होती ना, इथं आली का मोरया करायला? गेले हो गेले, गोल्याचे बाबा गेले. दोघंही जाऊ तर मग घरचं कोण करन? घरी मंडप गिंडप बांधायचा होता, काहीच तयारी केली नव्हती मी, माया मनाची तयारीच नव्हती. आता घरी मंडप गिंडप बांधायचा, मी करून राहिली मंडप गिंडप आणि गोल्याचे बाबा गेले गणपती आणाले. इकडे मला आरतीचा आवाज आला, फटकन इकडे आली मग आरती करायला. म्हटलं गावातली आरती करून घेतो पहिले, मग घरी जातो. अर्धा मंडप केला. हो ते आहे.